आगामी सण उत्सव शांततेत संपन्न व्हावे याकरिता पोलीस आयुक्त navichandrareddy यांच्या आदेशावरून बडनेरा शहरात शांतता समितीची बैठक घेण्यात आली. बडनेरा पोलिसांनी झुलेलाल मंगल कार्यालयात बैठक घेऊन सर्व उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. बैठकीला DCP Sagar Patil, ACP Kailas Pundkar, police निरीक्षक सुनील चव्हाण सह शांतता समिती, मुस्लिम बांधव कमिटी, सिंधी बांधव सामाजिक संघटना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आगामी सण उत्सव सर्वत्र शांततेत पार पडावे, पोलिसांना नागरिकांनी सहकार्य करावे, यासोबतच नागरिकांनी बंधुभावाने एकोप्याने राहावे, याकरिता पोलीस आयुक्त navichandrareddy यांच्या आदेशाने सर्वच पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटीची बैठक आयोजित केली जात आहे. बडनेरा पोलिसांच्या वतीने बडनेरा नवी वस्ती परिसरातील झुलेलाल मंगल कार्यालयात शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली. यात पोळा, गणेशोत्सव उत्सव निर्विघ्नपणे व निर्विवादपणे पार पडावे व सण उत्सवादरम्यान प्रशासनाने दिलेल्या गाईडलाईन्स नागरिकांना अवगत व्हाव्यात, यावर पोलीस उपायुक्त सागर पाटील यांच्यासह पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या बैठकीत DCP Sagar Patil, ACP Kailas Fundkar, ACP Praful Gite, Badnera police निरीक्षक सुनील चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शांतता समिती, मुस्लिम बांधव कमिटी, सिंधी बांधव सामाजिक संघटनांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी गणेशोत्सव दरम्यान येणाऱ्या अडचणी मांडल्यात व या समस्यांचे निराकरण कसे करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. या शांतता समितीच्या बैठकीला शांतता समिती सदस्य, पोलीस मित्र, प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, महिला सुरक्षा समिती तसेच मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.